म्हणतात आहेत की विदर्भातल्या एका मंत्र्याच्या दबावाखाली येऊन निरगुडेंनी राजीनामा दिला. थेट तुमच्यावरती हल्ला बोल येतो.
मला असं वाटतं नाही, माझा संबंधच काय हो, मला समजत नाही आहे. त्यांनी राजीनामा देण्याचा आणि कोणता हायकोर्टाचे रिटायर्ड जसं कोणाच्या दबावाला जुमानतात का? मला वाटतं की खोटं किती बोलावं आणि कसं बोलावं हे यांच्याकडून शिकलं पाहिजे.
परंतु तुम्ही एक तुमची जात जी आहे ती ओबीसीमध्ये समाविष्ट करून घेण्याकरता निरगुडेंवरती दबाव टाकण्यात आला, निरगुडेंचा तुम्ही सत्कार केला, त्याच्यानंतर त्यांच्यावरती दबाव टाकला, असं
नाही, असं निरगुडेंनी सांगितलं नाही.
वडेट्टीवार बोलत आहेत.
वडेट्टीवार बोलण्याच्या मागची भूमिका आणि कारण समजून घ्या. असं कोणत्याही जजवर कोणताही मंत्री ज्याचा नियुक्तीशी संबंध नाही असा दबाव टाकता येतो का? मला असं वाटतं की बेताल बोलण्यातून आपण आपल्या स्थानाचं महत्त्व हे कमी करतो.
भाऊ, ND स्टुडिओच्या जागेवर स्टुडिओच उभारावा याचं आरक्षण तुम्ही केलेलं आहे, काय सांगा?
नाही, आत्ता आपण आरक्षण केलं आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये श्रद्धांजली देत असताना या विषयाची मांडणी करण्यात आली की हा स्टुडिओ एक त्यांचं स्मारक म्हणून आपण घ्यावं आणि त्या दृष्टीने त्या जागेवर आता आपण फक्त फिल्म स्टुडिओसाठी आरक्षण केलं आहे. NCLTमध्ये केस आहे आणि NCLT हा भारत सरकारचीच एक संस्था आहे. यामध्ये या टेंडरमध्ये महाराष्ट्र सरकारने सहभागी व्हावं ही माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सूचना केली आहे. आणि हा स्टुडिओ जर आपल्या ताब्यात आला तर या ठिकाणी आपण अतिशय उत्तम ज्या व्यवस्था आहे त्याला अजून विकसित करू आणि मराठी चित्रपट सोबत मराठी सिरियल्ससाठी अतिशय अल्प दरामध्ये या स्टुडिओमध्ये शूटिंग करण्याच्या दृष्टीने नियोजन करू.
भाऊ, मिशन 45साठी भाजपने रणनीती आखली आहे.
सर, मध्य प्रदेशमध्ये
मातब्बर नेत्यांना आता लोकसभेच्या रिंगणात उतरवणार आहे. त्यामध्ये केंद्रीय मंत्र्यांचाही समावेश असणार आणि राज्यातील मंत्र्यांचाही समावेश असणार.
तुम्ही देखील,
नाही, ही माहिती तुमच्याकडूनच मी घेतो आहे आणि म्हणजे जर माझ्यापुरता विषय असेल तर पक्षाने जो जो आदेश दिला तो आजपर्यंत मी स्वीकारला आणि मी पक्षाचा आदेश स्वीकारेन, कारण त्या याच पक्षाने मग आज तुमच्या या पत्रकार परिषदेत उभं राहता येईल एवढं स्थान दिलं आहे. त्यामुळे पक्षाने जो आदेश दिला तो मी स्वीकारेन. उद्या त्यांनी सांगितलं की इतरांसारखं घरी बसा तर घरी बसेन, समाजसेवा करेन.
तुम्हाला आनंद होईल का पण त्या निर्णयाने?
नाही, निर्णयाने आनंद व्हायचा विषयच नाही. जी जबाबदारी आली, योगी अरविंद जे म्हणायचे की जो भी काम करो वो ईश्वर की अर्चना समजकर करो. जे तुमच्या हातात काम दिलं जाईल ते काम मनापासून करा आणि मनापासून जर तुम्ही त्याच्यामध्ये काम केलं तर अशी कोणतीच गोष्ट नाही की ज्यामध्ये काम करता येत नाही. आणि सांस्कृतिक कार्य विभाग देताना मग असाच प्रश्न केला, आज मी इतक्या गोष्टी केल्या की सांस्कृतिक कार्य विभागात काम करण्याचं मला समाधान आहे. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे सांगता आलं मग आमच्या राज्यगीतामध्ये.
नाही, इतरांप्रमाणे घरी बसतो याचा अर्थ तुमचा नक्की अंगुल निर्देश कोणाकडे आहे?
नाही, अंगुली निर्देश कोणाचकडे नाही. मी पक्षाच्या डिसिप्लिनच्या अनुशासनाचं महत्त्व अधोरेखांकित करतो आहे. अंगुली निर्देश करण्याची आवश्यकता नाही. या पक्षामध्ये डिसिप्लिन, शिस्त हे महत्त्वाचं आहे. तेरा वैभव अमर रहे मा हम दिन चार रहणार आहे, हा भाव आहे. आणि कोणीच चिरंजीव नाही आहे. प्रत्येकाला कधी ना कधी पदावरून जावंच लागतं, असा कोणीही चिरंजीव नाही. आणि म्हणून या पक्षामध्ये निश्चितपणे योग्य संधी योग्य वेळी दिल्या जातं आणि योग्य वेळी योग्य सूचना केली जाते.
Thank you भाऊ, thank you.